नमस्कार, maakirasoi या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत हळदीचं लोणचं, ओल्या हळदीचं लोणचं. ही ओली हळद आहे. हे बघा, ही अशी होती, याची झाडाची हे काढून आणलेली आहे. असे सगळे मुळं होते याला, ते मी स्वच्छ धुवून 4-5 वेळाने स्वच्छ स्वच्छ धुवून माती वगैरे काढून घेतली त्याची अशी, आणि सगळे मुळे त्याच्या काढून घेतले आहे आणि त्याला पिलरनी सोलून घेतले वरतून आणि त्याची अशी हळद स्वच्छ तयार केली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता याच्या आतमध्ये हळद आहे. हे बघा, हे बघा, तर मी त्याला असं स्वच्छ धुवून घेतले सगळ्याला मुळं काढून आणि स्वच्छ करून घेतली सर्व. तर ही ओली ताजी झाडाची हळद आहे. हे बघा, हे बघा, याला पण असेच मुळं होते, तुम्हाला दाखवले त्या याच्यासारखी अशी मुळं होते त्याला. तर मी ती स्वच्छ करून घेतली आहे. हे बघा, हात पिवळे होतात लगेच. तर मी आता ही स्वच्छ करून घेतली आहे. ते शेतातून आणली होती. हे बघा, माती वगैरे पण लागलेली तिला. ही आमच्या शेतातून आणली होती, मी शेतात हळद लावलेली. तर आता ह्या हळदीचं मी लोणचं बनवणार आहे. हे बघा, खूप छान लोणचं होतं आणि वर्षभर टिकतं. तर तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की करून बघा. तर मी ही हळद मी आता स्वच्छ धुवून घेतली आहे आणि थोडीशी सुकवली आहे. हे बघा, ओली नाही ठेवायची म्हणजे लोणचं खराब होत नाही. मग ओली राहिल्यावर लोणचं खराब होतं. तर मी सुकवून घेतली ही. आता मी याला छोटे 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 याचे तुकडे करून घेणार आहे, लांबट असे. आणि तुकडे केल्यावर मी तुम्हाला दाखवते परत मी कसे तुकडे केले सगळे ते. हे बघा, ही आहे हळद. असे याचे तुकडे करायचे आपल्याला, असे लांब लांब काप केल्यासारखे. हे बघा, असे लंबे लंबे आपल्याला याचे तुकडे करायचे आहेत सगळे. हे बघा, हे बघा, असे या हळदीचे सगळे तुकडे करून घ्यायचे आता. हे बघा, तर मी आता या पद्धतीने सगळे हळदीचे असे बारीक तुकडे करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, या पद्धतीने मी आता सगळे हळदीचे तुकडे करून घेतले, तुम्हाला दाखवले ते तसे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. बघा, त्यासाठी मी काय काय मसाले घेतले.
हे बघा, त्यासाठी मी थोडीशी बडीसोप घेतली आहे. एक आपले पोहे खायचे चमच्याने 2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून एवढी बडीसोप, 1 टेबलस्पून जिरे घेतले. आणि हा आचार मसाला आहे माझ्याकडं, रामबंधूचा आचार मसाला मी पहिले आणला होता, तो माझ्याकडे शिल्लक राहिलेला आहे. तर हा एवढा आचार मसाला घेतला आहे. आणि ही आहे मोहरीची डाळ म्हणजेच राईची डाळ, तर ती अर्धी वाटी मोहरीची डाळ घेतली आहे मी. त्यासाठी मसाल्यामध्ये असते पण कमी आहे, त्यामुळे मग ही थोडीशी वरतून घेतली अजून. आणि यात आहे चवीपुरतं मीठ, हे चवीपुरतं मीठ घेतलं आहे मी. तर आपण आता हे सर्व मसाले एकत्रित करून घ्यायचे. हे बडीसोप आणि जिरे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि 2 चमचे जे धने याच्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. धने मी आता याच्यामध्ये काढले नाही आहे, काढून घेते. 2 चमचे धने पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. हे बघा, 2 चमचे एवढे धने घेतले. हे सर्व कच्चंच घेतले, भाजून वगैरे काही नाही घेतलं मी. लोणच्याला असं कच्चंच असतं. तर 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, 2 चमचे बडीसोप आणि हा थोडासा 2 ते 3 चमचे आचार मसाला आणि ही अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी अशी मोहरीची डाळ आणि चवीनुसार मीठ. हे एवढं साहित्य आपण यासाठी घेतलं आहे. तर हे बडीसोप, धने आणि जिरे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया, पावडर करून घेऊया. आणि याची पावडर झाल्यानंतर हे पण मिक्सरला टाकून घ्यायचे, फिरून घ्यायचे त्याच्यामध्ये सर्व. तर मी आता हे सर्व मसाले मिक्सरला बारीक करून घेते आणि हे त्याच्यामध्ये टाकून फिरवून घेते. फक्त हे 3 जिन्नस बारीक करायचे आणि हे 3 जिन्नस फक्त त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, बारीक नाही करायचे या. तर ह्या बाजूला ठेवते मी थोडा वेळ. आणि हे एवढं आता मिक्सरला बारीक करून घेते आणि नंतर ते त्याच्यामध्ये कालवून घेते. तर हे बघा, या पद्धतीने मी सर्व मसाला मिक्स करून घेतला आहे, मिक्सरला बारीक करून घेतला आहे. धने, जिरे आणि बडीसोप बारीक करून घेतली आणि मोहरीची डाळ आणि लोणच्याचा मसाला हा फक्त मिक्स करून घेतला त्याच्यामध्ये, तो बारीक नाही केला मिक्सरला. तर हे बघा, हा एवढा मसाला तयार झाला आहे तसा. मीठसुद्धा आपण याच्यामध्येच टाकलेलं आहे मिक्स करून. आता आपल्याला यामध्ये काही टाकायची गरज नाही आहे. तर आता हा मसाला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे हळदीच्या तुकड्यांमध्ये पहिले आपण हे थोडेसे खालीवर करून घेऊया. हे बघा, आणि आता हा मसाला आपण थोडा थोडा याच्यामध्ये टाकूया या पद्धतीनं. आता आपण मिक्स करून घेऊया याच्यामध्ये छान.
आता हा पण याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. हा आपल्याला पाहिजे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा याची चव खूप छान लागते. हे बघा, या पद्धतीनं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव झालं पाहिजे. आणि मिठाने आता याला पाणी सुटेल आणि पाणी सुटल्यामुळं आपलं लोणचं लवकर मुरेल, त्याला वेळ लागणार नाही मुरायला. पाण्यानेच लोणचं लवकर मुरतं, म्हणजे जे त्याचं अंगचं पाणी असतं त्याने पाणी सुटलं तेवढं छान. मीठ टाकल्यामुळे आता त्याला लवकरात लवकर पाणी सुटून ते ओलं होईल. तरी हे मुरायला 15 दिवसाच्या वर वेळ लागतो, कारण हळद आहे आणि हळद कडक असते तुम्हाला माहिती आहे. तर 15 ते 20 दिवस याला मुरायला वेळ लागेल थोडासा. खायला आणि चवीला खूपच भन्नाट लागतं, तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, हे बघा, असं छान मिक्स झालं आता हे. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये मिरची पावडर टाका, त्याने खूप छान लागते. नाही टाकलं तरी चांगलं लागेल, आणि टाकलं तरी खूप छान लागेल. तर मग आता आपण हे भरणीमध्ये भरून ठेवूया. छान भरणीला थोडीशी हवा जायला जागा ठेवायची, नाहीतर मग गरमीनं वगैरे खराब व्हायची शक्यता असते. तसं आता तर हिवाळा चालू आहे.